वर्षभर आरामशीर, याला काहीच करा आणि मसाला नाही आवडला तर पैसे आम्ही रिटर्न देणार तुम्हाला. किलो मिरचीच आहे.
1 किलो मिरचीचा आणि त्यानुसार असं बनतं आणि टोटल आपल्याला 4 किलो मसाला मिळतो.
4 किलो, 1 किलो मिरची, 4 किलो.
आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो किती स्वस्तामध्ये मला 4 किलो मसाला मिळाला बघा. असेल
मी तुम्हाला तिखट पाहिजे त्या हिशोबाने मिरची वापरणार, तिखट कमी पाहिजे जास्त पाहिजे त्याच्या हिशोबाने मिरची वापरणार.
त्या काय चाललंय दादा आपली ही मिरचीचं तरी?
ती आता 280 रुपये चालली.
हे 280 रुपये. कोणती मिरची म्हणा? नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता ना काही दिवसामध्ये जरा पावसाळा पण येणार आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये लागणारी एक उपयुक्त गोष्ट म्हणजे घरामध्ये लागणार तो मसाला वगैरे असतो आणि त्याची ना लोकं भरपूर ठिकाणी अशी तयारी करत असतात. भरपूर ठिकाणी मुंबईमध्ये असे सगळे शॉप्स वगैरे असतात. पण मी एक असं शॉप बनवलं आहे, बघितलं आहे. ॲक्च्युली तिथूनच मी नेहमी घेतो मसाला. मला हे शॉप म्हणजे मी म्हणजे इकडे अगोदर जेव्हा हे बिल्डिंग नव्हती त्याच्या अगोदरपासून ते हे शॉप होतं, मी घेऊन जायचो. पण म्हटलं की यावेळेला ना मी त्यांच्याकडून ना स्पेशल मसाल्याचा ऑर्डर पण केले माझ्या स्वतःसाठी. माझा मसाला तुम्हाला किती रुपयाला मिळाला ते पण तुम्हाला दाखवतो, ते तुम्हाला शॉप पण दाखवतो. ते शॉप आहे ना मित्रांनो, आपल्या वरळी नाक्याला जे मार्केट आहे, फिश मार्केट किंवा चिकन मार्केट आहे, त्या मार्केटमध्येच आहे. तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने यायचं आहे त्या शॉपमध्ये. आणि उत्तम प्रकारचा मित्रांनो तिथे मसाला वगैरे मिळतो आणि खूप स्वस्तात आणि रिजनेबल भावामध्ये तो मसाला मिळतो. मी पूर्ण तुम्हाला लिस्ट पण दाखवणार आहे माझा मसाला कशा पद्धतीने बनवला त्यांनी, पूर्ण तशी ते सिस्टमॅटिकली त्यांनी मस्त प्रेझेंटेशनमध्ये केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ते बरोबर त्यानुसार मापामध्येच ते बनवतात वगैरे मसाला वगैरे. आणि तुम्हाला जसं पाहिजे ना कमी तिखट किंवा कमी गोड वगैरे जसं पाहिजे तसं ते लोकं मसाला बनवून देतात. खूप जेन्युइन माणूस आहे आणि खूप हे प्रामाणिक माणूस आहे. तर तुम्हाला मित्रांनो जर ह्या शॉपमध्ये जर यायचं असेल ना मित्रांनो, तर मित्रांनो हे बघा, हे समोरची बिल्डिंग ही पूर्ण मार्केटची बिल्डिंग आहे. अगोदर खाली असतं मार्केट, इथे इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि हा समोर आहे ना, हा आहे वरळी नाक्याचा सिग्नल आणि इथे किनारा रेस्टॉरंट आहे. किनारा रेस्टॉरंटच्या बरोबर बाजूला असं आपल्याला जायचं आहे. ते बघा बाजूला कडधान्याचं दुकान आहे, तिथून आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे. तुम्हाला घेऊन दाखवतो. हे बघा अशा पद्धतीने हे पूर्ण सगळं मार्केट आहे. भरपूर गोष्टी आहेत इथे आजूबाजूला, बघू शकता. खूप मस्त मस्त आहे. या साईडला पण दुकान आहे. थोडंसं पुढे जायचं आपलं, चालत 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 आणि इथून आहे ना आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. हे बघा इकडे. तर मित्रांनो जो मी घेतो ना मसाला, ते बघा हे शॉप आहे, तुम्ही बघू शकता. हे त्यांचं नाव आहे पाटील मसाला स्टोअर आणि हा त्यांचा दुकान नंबर आहे 29, जसं तुम्हाला सांगितलं. आणि मस्तपैकी त्यांनी सजवलेलं आहे, बघू शकता. भरपूर गोष्टी आहेत मसाल्या व्यतिरिक्त, पण भरपूर गोष्टी आहेत. पापडपासून इथे मिरची वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, आपण बघू शकता इकडे. आपण सर्व गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण सर्वप्रथम मित्रांनो, दादा आपला मसाला रेडी झाला आहे काय?
हो झालं.
हा बघा, हा आपला मसाला. हा टोटल किती 4 किलो असणार ना?
4 किलो, 1 किलो मिरचीचा 4 किलो तयार होतो.
4 किलो मित्र. तर मित्रांनो मी ना लास्ट टाइमला जेव्हा आलेलो आहे ना, म्हटलं 2 किलो मिळेल का, ते बोलले की नाही, की दादा कसं म्हणजे की ते किलोवर त्यांचं हे असतं ना कॅल्क्युलेशन.
होय होय,
आणि जो माणूस आहे ना जो आहे ते खरं बोल, कोल्हापूरचे आहेत ना तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूरचा. आणि जे आहेत ना एकदम हॉनेस्टली तुम्हाला सांगणार. आता तुम्हाला मी दाखवतो, त्यांनी लिस्ट पण बनवले बघा. ते बघा अशा पद्धतीने हे लोक मसाला बनवतात, असं ते सगळं सामान देतात वगैरे. हे पूर्ण हे दादा सगळं पूर्ण किलोच्या वरती ह्याच्या 1 किलो मिरचीचा आणि त्यानुसार असं बनतं आणि टोटल आपल्याला 4 किलो मसाला मिळतो.
1 किलो मिरचीच आहे. 4 किलो, 1 किलो किलो मिरच्या 4 किलो
आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो किती स्वस्तामध्ये मला 4 किलो मसाला मिळाला बघा. हे बघा, हे सगळं त्याची लिस्ट आहे आणि इथे तुम्ही प्राईस पण बघू शकता. 1935ला आपल्याला 4 किलो मसाला मिळाला आहे. आणि दादा तुम्ही लास्ट टाइमच्या कडून घेऊन गेलो ना, तो एक नंबर होता.
हो, कसा वाटला मसाला तुम्हाला?
खास करून ते तुमची काश्मीरी लाल मिरचीचं बनवलं ना तुम्ही, तो कुठला जरा दाखवा बघूया.
हां हां, ही काश्मीरी मिरची बघ,
हां, तर मित्रांनो लास्ट टाइम मी असंच रँडमली आलो होतो ह्या शॉपमध्ये, तेव्हा त्यांनी मला ना 2 मसाले 3 मसाले दिले होते ना. एक हा दिला होता, हा बघा, हा तुम्ही ते बाहेरून घेताना ते घेण्यापेक्षा इथून घ्या, इकडून एकदम स्वस्तामध्ये पण मिळतं. काय चाललं तर दादा याची आपल्याकडे?
520 रुपये.
520 रुपयाला किलो मिळणार ना? हा, 520 रुपयाला किलो मिळणार. आणि लास्ट टाइम तुम्ही मला एक मालवणी दिला होता, तो कोणता आहे मालवणी? खूप सॉलिड सॉलिड मित्रांनो मसाला आहे ते. ह्यांचा तुम्हाला नंबर पण देतो, जर तुम्हाला बनवून घ्यायचा असेल ना.
स्पेशल मालवणी 600 रुपये किलो.
हा बघा, 600 रुपयाला किलो आणि स्पेशल मालवणी. हा लास्ट टाइम मी असाच रँडमली घेऊन गेलो होतो आणि त्यांनी घाटी मसाला पण दिला होता एक. मित्रांनो नेहमी ना असे त्यांच्याकडे रहदारी वगैरे असते, खूप एकदम जेन्युन आणि एकदम ऑनेस्ट माणूस आहेत, एकदम भरपूर लोक येत असतात. आणि त्या बाजूला मार्केट पण आहे साईडला, त्यामुळे रहदारी असते. पण मस्त आहे, मसाले लय भारी बनवतात वगैरे. आता हाच मसाला बघू शकता किती भारी कलर आहे, कलरवरून तुम्हाला कळेल किती मस्त बनवतात वगैरे. तर हा एक आणखीन हे दाखवतात मसाला, रेग्युलर मसाला आहे, 360 रुपये.
हा तुम्ही घेऊन गेला होता पहिला, 360 रुपये किलो.
हा घेऊन गेलो ना, हा पण चांगला आहे, खूप मस्त आहे मित्रांनो, खूप भारी टेस्ट आहे.
हां,
हे तुम्ही मसाले बनवता म्हणजे कुठे बनवता दादा? म्हणजे तुमची स्वतःची मशीन आहे काय?
मशीन आहे ना आपली, स्वतःची मशीन आहे, मशीनवरती बनवतो.
स्वतःचे मशीन वगैरे.
हो
आणि तुम्ही बरोबर जसं कोणाला कसं तिखट पाहिजे काय कोणाला त्यानुसार बनवता ना, त्याच्या हिशोबाने बनवता वगैरे.
हो, तिखट सांगेल त्याच्या हिशोबानं बनवतो आम्ही.
पण जे बोलतात ते एकदम मस्तपैकी देते ना. आता ते व्हिडिओ बघून समजा कोण आलं तर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता ना.
हां, 100%, 100%.
आणि जर कोणाला ऑर्डर समजा द्यायची असेल मसाल्याची तर किती दिवस अगोदर द्यावं लागते?
2 दिवस आधी ऑर्डर द्यायची, 2 दिवसात मसाला तयार.
2 दिवस अगोदर. आता काय काय लोकांना समजा ही तर समजा फॉर एक्झाम्पल अशी लिस्ट बनवली, ह्याच्यामध्ये काय काय लोकांना थोडे चेंजेस करून पाहिजे की आता ही समजा आपली मिरची समजा कोणती वापरला तुम्ही, कोणती तरी एक असं स्पेशल मिरची असेल
हां, चालेल, देणार ना आम्ही. तुम्हाला तिखट पाहिजे त्या हिशोबानं मिरची वापरणार, तिखट कमी पाहिजे, जास्त पाहिजे त्याच्या हिशोबानं मिरची वापरणार.
त्यानुसार तुम्ही गायडन्स करणार लोकांना वगैरे, है ना.
हो हो,
हां, तर आता तुम्हाला आणखी जरा ह्या मसाल्याबद्दल पण जरा सांगा ना, हे कोणते आहेत मसाले?
ती खोबरा चटणी
हे खोबरा चटणी आपली, हे कशी मिळते किलोमध्ये तरी?
320 रुपये, स्पेशल खोबरा चटणी, Fresh fresh fresh.
320 रुपयाला किलो. आणि नेहमी फ्रेश असतं ना, फ्रेश. आणि तुम्ही लास्ट टाइमला मला एक स्वीट दिला होता, तर आता मुलांना, लहान मुलांना पण म्हणजे शाळेमध्ये वगैरे असतात ते, हां ते पण जरा दाखव बघूया.
गोड आचार दिला होता.
मित्रांनो खूप भारी भारी असतात यांच्याकडे. हे बघा, हे बघा, हे लास्ट टाइमला. आणि मस्त मुलांना शाळेत डब्यामध्ये वगैरे घेऊन जायला पण भारी आहे ना दादा.
गोड लोणचं. हो हो,
आणि नेहमी यांच्याकडे बनत असतं वगैरे. इकडे कोकम बिकम सर्व गोष्टी आहेत. हे लोणच्याचे पण प्रकार आपले कसे आहेत, म्हणजे
लोणचे मिक्स लोणचं, आंबा लोणचं, लिंबू लोणचं, होममेड, होममेड,
हे आपलं होममेड आहे काय? हे होममेड आणि पॅकेजवाला पण लोणचं मिळतं.
पॅकेटवाले पण भेटतं.
आणि मित्रांनो लास्ट टाइमला मी ह्यांच्याकडून कोकम घेऊन गेलो होतो ना, हे बघा, हे पण खूप स्वादिष्ट होतं कोकम सरबत वगैरे.
कोकम सरबत.
हा हे बघा, हे अशा पॅकेटमध्ये मला 200 रुपयाला होतं ना हे.
हो हो,
हां, आणि असं लोणच्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्हाला चिंच पाहिजे चिंच पण आहे, बऱ्याच गोष्टी आहेत एकाच दुकानामध्ये. तर थोडं आपण जरा मिरचीचा पण भाव काढायचा प्रयत्न करूया. काय चाललंय दादा आपले ही मिरचीचं तरी?
ती आता 280 रुपये चालली.
हे 280 रुपये. कोणती मिरची म्हणा ती?
ही शंकेश्वरी मिरची बेडगी,
ही शंकेश्वरी मिरची. आणि ही वाली तिखट वाली
ही लवंगी गुंटूर मिरची 220 रुपये किलो चालू आहे.
हे 220 रुपये किलो. हे जरा थोडी तिखट आहे ना.
तिखट.
ह्याचं नाव काय?
ही lavangimirchi,
lavangimirchi म्हणून बोलतात त्यांना मित्रांनो. आणि ही वाली ही
ही शंकेश्वरी डेट काढलेली 320 रुपये.
320 रुपयाला. हे अशा पद्धतीने मिरची. आणि हे कुरडे वगैरे ह्या सर्व गोष्टी अवेलेबल असतात ना आपल्याकडे.
मी हे लास्ट टाईमला घेऊन गेलो ना, परवा आलो तेव्हा हे हे मस्त आहेत, फक्त तळायचं आणि भारी आहे.
हो, फ्राय करायची मिरची.
मसाला स्पायसी आहे मित्रांनो, पण मस्त तुम्ही कढी किंवा बनवाल ना राईस वगैरे त्याबरोबर खायला बरं आहे ना, एक नंबर.
राईट राईट.
आणि ह्यांच्याकडे पापड बिपड म्हणून भरपूर गोष्टी आहेत. या तुम्ही नक्की मित्रांनो इथे व्हिजिट करा आणि ह्या दादांचा नंबर पण तुम्हाला मी देतो, स्क्रीनवरती नंबर दिसेल, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट पण करू शकता. तुम्हाला माझा मसाला मी खास घेण्यासाठी आलो म्हटलं दादांचं तुमचा पण हा बघा स्पेशल आला.
हा स्पेशलवाला आपण बनवलेला मसाला आहे. स्वाद घ्या.
नाही मस्तच आहे. तर मित्रांनो ऑलमोस्ट मला 1900 रुपयाला हा 4 किलो मसाला मिळाला, म्हणजे तुम्ही हिशेब करून पण बघू शकता किती मस्त स्वस्तामध्ये आणि खूप चांगल्या क्वालिटीचा मिळाला. आता दादा मला सांगा, आता हा वर्षभर टिकू शकतो ना मसाला?
वर्षभर आरामशीर, याला काहीच करा आणि मसाला नाही आवडला तर पैसे आम्ही रिटर्न देणार तुम्हाला.
<laughs> नाही नाही, त्याची गरज नाही पडणार, मला माहिती आहे.
नाही नाही, सांगतोय सांगतोय.
आणि मी आणि जर ठेवायचा झाला समजा तर कशामध्ये ठेवायला लागेल?
हां, चिनी मातीच्या बरणी ठेवायचा
चिनी मातीच्या बरणीमध्ये ठेवला तर कायमस्वरूपी होऊन जाईल,
कायमस्वरूपी. ज्या लागेल तसा घ्यायचा काढून तुम्ही.
काय देऊ शकता वगैरे. हां, आता मला आता समजा ना तुम्ही व्हिडिओ बनवते म्हणून माझ्यासाठी तुम्ही चांगला बनवता असं काही नाही ना, कारण का तुम्ही सगळ्यांसाठी असंच देणार ना, तुम्ही असंच वगैरे मसाला बनवून देणार,
नाही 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 नाही, तसं नाही. तुम्हाला गिरायक पाहिजे त्या हिशोबाने मी बनवणार. तुम्हाला जो मसाला पाहिजे तो आमच्याकडून बनवून भेटणार.
भेटणार ना? वा वा, thank you.
Agri, Malvani, घाटी, कोकणी सगळा भेटणार, जसा पाहिजे तसा फक्त.
जसं पाहिजे तसं मिळणार वगैरे, किंवा ह्याच्यातला कोणाला पाहिजे कोणाला तो पण मिक्स करून घेऊ शकता.
हो हो हो.
मी तर सजेस्ट करेन पहिल्यांदा ह्यानी थोडा टेस्ट करावा त्यातला आणि नक्कीच आवडेल, पण मला माहिती आहे कारण का खूप चांगलं आहे.
हां हां,
Thank you so much, thank you. कारण बऱ्याच लोकांना माहीत नाही कसं स्टोअर करायचं वगैरे, म्हणून तुमच्याकडून ती पण इन्फॉर्मेशन घेतली. कारण 4 किलो मसाला वगैरे पण खराब बिराब होणार नाही वगैरे.
आरामशीर एक वर्ष कंटिन्यू चालतो.
एक वर्ष झालं ना कंटिन्यू. वा वा, फार छान फार छान. नाही मित्रांनो खरं सांगतो, खरोखर जेन्युइन माणूस आहे. कारण का मी ना मला वाटतं 2-3 वेळा आलो ना मी.
हो, 2-3 वेळा.
हां, पहिल्यांदा मी स्वतः येऊन गेलो तेव्हा मी स्वतः घेतलेला मसाला मला खूप आवडला वगैरे. मसाला 3 मसाला घेऊन गेलो. नंतर मी माझ्या वाईफला परत घेऊन आलो आणि त्या दिवशी आम्ही ऑर्डर दिली. मला वाटतं 2 दिवसापूर्वी ऑर्डर कालच झाला असेल ना मसाला रेडी?
कालच, हो, कालच झाला रे.
हां, मला तर ॲक्च्युली यायला नाही मिळालं, म्हणून म्हटलं की हे म्हटलं तुमच्यापर्यंत पण हा मेसेज प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करा. खूप मला वाटतं आपलं खूप वर्ष खूप जुनं शॉप आहे नाही, कारण का हे बिल्डिंग
जुना जुना शॉप आहे, जुना जुना मार्केट होतं तेव्हापासून आपला शॉप आहे.
हां, हे बिल्डिंग बनाच्या अगोदरपासूनच आहेत आणि तेव्हापासून ते एकदम प्रामाणिक पण करतात. त्यांच्याकडे खोबरं वगैरे पण.
खोबरं वगैरे असते चांगलं.
हां, पण मित्रांनो आवर्जून तुम्हाला मसाल्यासाठी या आणि तुम्हाला सांगितलं बघा, तुम्हाला सर्व गोष्टी दाखवल्यात कशा कशा पद्धतीने ते लोक सगळे आयटम्स टाकतात त्याच्यामध्ये आणि भारी मसाला वगैरे बनवतात. तुम्ही नक्की या आणि इकडे एकदा व्हिजिट करा आणि ह्यांचा मसाला खाऊन बघा. आणि जरी मी बोलतो ना हे रँडम जे आहे त्या बरणीमध्ये ह्याच्यापैकी जर मसाला घेतला ना तरी तुम्हाला कळेल खूप चांगला आहे, खूप मस्त मस्त मसाला. नक्की या मित्रांनो इकडे. आणि दादा तुझा व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल thank you so much. कारण का आज आहे बुधवार मित्रांनो आणि भरपूर गर्दी आहे, तर त्यातल्या तर त्यांनी वेळ काढून आपल्याला इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला. Thank you so much. आता माझा पण मसाला जरा पॅक करा छानपैकी, मी पण घेऊन जातो. तर मित्रांनो आपण आलो होतो पाटील मसाले जे आहे, शॉप नंबर 29 आहे, आपल्या वरळी नाक्यामध्येच, आपल्या त्या मार्केटच्या बिल्डिंगमध्येच आहे, ग्राउंड फ्लोअरलाच आहे. आणि आपल्या ह्या नामदेव दादाने आपल्याला खूप चांगली इन्फॉर्मेशन दिली आहे. ह्या शॉपमध्ये ना मित्रांनो भरपूर गोष्टी आहेत. मसाला व्यतिरिक्त तुम्हाला पाहिजे तसं मसाला पण बनवून मिळेल आणि रेडीमेड देखील मसाला वगैरे आहे, मिरच्या वगैरे आहे, तुमच्या काश्मीरी लाल मिरची वगैरे भरपूर गोष्टी आहेत तुम्हाला. दादा मला एक आणखी विचारायचं आहे, जर कोणाला समजा आता ही व्हिडिओ बघून जर ऑर्डर केली तर तुमची डिलिव्हरी वगैरे होते काय?
डिलिव्हरी होईल ना?
जर क्वांटिटीमध्ये असेल, म्हणजे 4 किलो 5 किलोचा मसाला वगैरे असेल तर मित्रांनो जर कोणाला जर हा दिलेला नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला जर मसाला तुम्हाला जसं पाहिजे तसं ते बनवून देतील आणि तुम्हाला डिलिव्हरी पण ते लोकं देऊ शकतात, विदिन मुंबईमध्ये देऊ शकता ना जर क्वांटिटीमध्ये असेल तर वगैरे.
होईल होईल होईल.
तर असे हे दादा भेटले आपल्याला आणि मस्त शॉप आहे इकडे, तुम्ही नक्की येऊन इथे व्हिजिट करा. आता thank you so much once again, कारण का तुम्ही मला व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल. तर तुर्तास मित्रांनो मी थांबतो. माझी जर व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. बाय बाय मित्रांनो, बाय बाय.